नमस्कार मंडळी, PCMC.news चॅनलच्या नवदुर्गा या मालिकेमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत आहेत एक धाडसी, मेहनती आणि प्रेरणादायी व्यक्ती. जे काम परंपरेने पुरुषांचंच समजलं जातं ते काम त्यांनी आत्मविश्वासाने हाती घेतलंय. रिक्षा चालवणाऱ्या या ताई आपल्या कष्टातून केवळ घरच नाही तर समाजालाही प्रेरणा देत आहेत. चला तर भेटूया आपल्या आजच्या पाहुण्या मायाताई देवरे यांना.
नमस्कार.
नमस्कार ताई, PCMCच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
पहिल्यांदा हे जाणून घ्यायचंय की तुमच्याविषयी आमच्या प्रेक्षकांना थोडी माहिती सांगा.
नमस्कार. माझं नाव माया संदीप देवरे, राहणार विनायकनगर मोशी आणि विनायकनगर मोशीमध्ये राहते मी.
हां, तुमचं शिक्षण कुठे झालंय?
माझं शिक्षण आहे जळगावमध्ये, चाळीसगाव आहे तालुका, इथे शिक्षण झालं आहे माझं, 12वी झाली.
बर बर. आणि नंतर मग तुम्ही लग्न होऊन मोशीत आलात का कसं?
नाही, लग्न झाल्यानंतर एका वर्षाने आम्ही इथे आलो पुण्यात. काम नव्हते, काही नव्हते गावाकडं, म्हणून इथे आलो.
बर.
आणि इथे आल्यानंतर मिस्टर कंपनीत कामाला लागले जॉबला. पण थोडंसं परिस्थिती हे असल्यामुळं, आदल्या तिची असल्यामुळं मग इथं मी डबे वगैरे करत होते पहिले.
बर.
नंतर आपले कंपनीत गेली. मग नंतर मी म्हटलं स्वतःचा काहीतरी व्यवसाय चालू करावा म्हणून मी रिक्षा चालवायला घेतली.
बर. मग रिक्षा चालवण्याचा निर्णय नेमका कधी घेतलात आणि मुलं वगैरे किती आहेत तुम्हाला?
मला एक मुलगी आहे आणि दोन मुलं आहे.
हां. बर.
तर लहान मुलगा आहे आता 2.5 वर्षाचा, तर मला कंपनीत कामाला जमत नाही.
हं, हं. हं, हं.
मग त्याच्यासाठी मी स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा म्हणून मी स्वतःचाच मग रिक्षाचा निर्णय घेतला चालवायला.
हां. बर. कुठल्या परिसरात रिक्षा चालवता तुम्ही?
मी माझं चाकण, भोसरी ह्याच रूटला चालवते आणि मार्केटमध्ये भाजी वगैरे कोणाची न्यायची असली तर तिथे चालवते.
हं. बर बर. आणि मग आता हा एकदम वेगळा व्यवसाय आहे, कारण नॉर्मली कसं होतं की डबे बनवणं हे तरी एक सगळ्याच स्त्रिया करतात, पण रिक्षा चालवायची म्हणजे एक धाडसी निर्णय आहे.
हो. हो. हां हां.
तर तुमच्या कुटुंबाचा तुम्हाला कसा पाठिंबा होता?
सगळ्यात जास्त कुटुंबाचं म्हणजे माझ्या <laughs> मिस्टरांचा मला लई सपोर्ट आहे.
हं.
मी पहिले मिस्टरांना विचारलं की मी हा व्यवसाय चालू करू का, आणि माझे प्लस माझे मिस्टर पण ड्रायव्हरच आहे.
बर.
मग मिस्टर म्हटले, तुला तुझी इच्छा आहे चालवण्याची, चालव. आणि परिस्थिती आमची कशी झाली ती आता, नवऱ्याची गाडी वगैरे होती मिस्टरांची, ती त्यांचा ते कमवलं का त्याच्यातच सगळं हे जात होतं.
हं.
मग त्याच्यासाठी मग घरात पैशांची तंगातंगी पण आली.
हं.
मग त्याच्यामुळं आम्ही रिक्षा चालवायचा मी म्हटलं निर्णय करावा, तेवढेच घराला सपोर्ट होईल म्हणून.
हं, हं. बरोबर. मग रिक्षा शिकवली कोणी तुम्हाला? म्हणजे तुम्ही चालवायला कसे शिकलात?
रिक्षाचं कसं आहे, मी क्लास लावला होता.
हं. बर.
क्लास लावला तर त्याच्यामध्ये त्यांनी मला 8च दिवसाचे शिकवण्याचे सांगितलं.
हो.
पण मग मी विचार केला की 8 दिवसात आपण शिकतो का नाही, हे की नाही, एक मनामध्ये माझी भीती झाली.
हं.
मग 8 दिवसामध्ये मला त्यांनी 6 दिवस शिकवले आणि त्याच्यानंतर मग मी म्हटलं परत अजून कंटिन्यू करू का?
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मिस्टर म्हटले मग मी शिकवतो तुला. मग मिस्टरांनी थोडी शिकवली आणि मग माझ्या कॉम्प्युटरवर मी चालवली मग.
हं. बरं, बरं.
हां.
आता ना एक जाणून घ्यायची इच्छा अशी आहे की रिक्षा चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही. वेगवेगळे गिऱ्हाईक रिक्षेमध्ये बसतात, त्याच्यामध्ये खूप प्रकारची लोकं असतात, काही महिला, पुरुष.
हो. हां, हां.
तर तुम्हाला आलेले चांगले आणि वाईट असे दोन्ही अनुभव शेअर करा.
चांगले म्हणजे एकदा काय झालं, एक जेंट्स बसले होते, थोडे पिले होते आणि मी मागच्या साईडला 2 लेडीज बसवल्या होत्या आणि त्यांना 2 लेडीज बसल्या.
हं. हं.
मग त्या काकांना म्हटलं थोडं साईडला व्हा, अजून एक लेडीज बसवायची.
हं. हं.
तर ते म्हटले, थोडे पिले होते, बडबड करत होते. मग बाकीच्या लेडीज त्यालाच ओरडल्या की ते लेडीज बरोबर सांगते, जेंट्सच्या जवळ जेंट्स बसू द्या, लेडीज जवळ लेडीज बसू द्या. त्याच्यावरून थोडंसं वाद झाला होता एकदा.
बरं, बरं. आणि हे तर काय रोजचे प्रसंग असतील, कारण अशा पद्धतीची लोकं येऊन बसतातच आणि रिक्षा चालवणाऱ्या व्यक्तीला हा अधिकार नसतो की तुम्ही माझ्या रिक्षेत, हां, असं म्हणू नाही शकत.
हो, हो. हां, येतात. की तू हां, बसू नका असं. नाही, नाही.
तर चांगले काही अनुभव आहेत का? किंवा कौतुक केलंय तुमचं कुणी असं?
हां. लेडीज भरपूर कौतुक करतात, जेंट्स पण करतात, पण रस्त्याने चालवताना कोणी बेस्ट ऑफ असं वगैरे मग करते.
हां. हां.
आणि काही काही लेडीज म्हणता की बाबा स्वतःचा व्यवसाय चालू केला तू, चांगलं आहे. काही काही खूप कौतुक करता, आनंद वाटतो.
हं. हं.
आणि काही काही म्हणता की बाबा तू हेच का काम चालू केलं.
हं.
पण आपल्या घरची परिस्थिती बघून आपलं आपलं गाडीचे आपल्या याच्यातच राहतं.
बरोबर आहे. आणि शेवटी कष्ट करून खाणं हे काही चुकीचं नाही आहे आणि इमानदारीत चालू आहे काम सगळं.
कष्ट. हां. हां, हां. आमचे कंपनीतले सर मिळाले होते.
हां.
त्यांनी मला बघितलं रिक्षा चालवताना. ते म्हटले, "तू लई धाडसी आहे," असं तसं.
हं, हं.
त्यांनी कौतुक केलं होतं माझं.
वाह! वाह! खूपच छान.
माझ्या मनाला तेव्हा लय आनंद वाटला.
हं. आणि हां, बोला.
कारण की कारण की एक वेळेस असं होतं ना, की मला कामच मिळत नव्हतं. त्या सरांनी मला कामाला लावलं. त्यांना वाटलं ही काही काम करणार नाही.
हं. बरोबर.
मग नंतर मी कामाला लागले तर ते त्यांना परत मला बोलवलं कंपनीत. पण मी म्हटलं नको आता लहान बाळ असल्यामुळं पाळणा करायचे 10,000 द्या.
हं. हो.
परत 10,000 आपल्याकडं पेमेंटच आपलं 12,000 येणार, त्यांना 10,000 देऊन मग मुलाला ठेवायचं कुठं?
खरं आहे.
म्हणूनच मी म्हटलं मुलगा थोडा 2 वर्षाचा झाला, त्याला मी आता 2.5 वर्षाचा झाला आहे, त्याला मी पाळणाघरात टाकलंच नाही, त्याला शाळेत टाकलं.
हं. हं.
आणि शाळेतून मग त्याला मी 9 वाजता सोडते.
हं, हं.
मग 9 वाजता त्याला शाळेत सोडल्यानंतर मी परत माझी गाडी घेऊन जाते आणि 1 वाजता त्याला परत गाडीवर मध्येच बसून, माझ्या पुढं बसून मीच गाडी चालवते आणि मग सोबतच राहतो आम्ही.
बरोबर. छान, छान.
हां, मग नंतर 4 वाजता परत मग मोठे मुलं घरी आले का बारक्याला मग मोठ्यांकडेच ठेवते आणि मग मग जाते परत असं आहे.
हं, हं. बरोबर. तुमच्या मुलांना काय वाटतं? कारण कसं आहे, आई नोकरी करते किंवा आई जॉबला जाते हा वेगळा भाग आहे. पण जेव्हा आई रिक्षा चालवताना बघते किंवा त्यांचे मित्र-मैत्रिणी सांगत असतील, तर तुमच्या मुलांच्या काय प्रतिक्रिया असतात?
हां, हां. माझी मम्मी रिक्षा चालवते म्हणून माझ्या लहान मुलगा आहे 2 नंबरचा, त्याला लय आनंद वाटतो.
हं, हं. हां.
मम्मी तू लय फास्ट चालवती, चांगली चालवती. कधी कधी म्हणतो, मम्मी मला शाळेत येत जा सोडवायला, मग मी त्याला घेऊन जाते ना, तर तिथले तिचे मित्र पण म्हणतात, अरे तुझी मम्मी रिक्षा चालवते का?
हां. हं. हं.
<chuckles> हां, त्यांना मग मी नेते त्यांना सोडवायला.
किती छान. म्हणजे अभिमान वाटतो.
हां.
आणि मिस्टरांचं काय मत आहे?
मिस्टरांचं कसं आहे, एखादी कुटुंबाला सपोर्ट करते माझी बायको, की त्यांना कौतुक वाटतं
हं, हं. बरोबर आहे.
की माझे मला सपोर्टला थांबते. पण मिस्टरांचं असं नाही की एखादी कसं होतंय, जेंट्स लोक काही काही म्हणतात की पुढं जेंट्स बसवते, म्हणजे मिस्टरांपर्यंत अशी गोष्ट एकदा आली की पुढं जेंट्स बसवते तुमची पत्नी, असं तसं.
हं. हो, हो. हं. हं. हं, हं.
मग मी म्हटलं, मिस्टरांना सांगितलं, मिस्टर म्हटले तू चलव बिंदास.
हं.
<chuckles> ते मला म्हणतात.
माझा खरं तोच प्रश्न होता, कारण असं होतंच बघा, की शेअर रिक्षामध्ये पुढेही बसवलं जातं, मागेही कोंबले असतात माणसं.
हो हो.
तर शेजारी जेव्हा एखादा पुरुष बसतो तेव्हा काही म्हणजे थोडंसं सुरुवातीला वाटलंच असेल, की कारण रिक्षा चालवताना खड्डे येतात मध्ये, धक्के बसतात.
हां हां. हां हां हां. काय येतं?
तर असं.
हां, धक्के वगैरे बसतात, पण जेंट्स आजकालचे काही काही चांगले पण आहेत, सपोर्ट पण करतात.
खरंय.
काही काही म्हणतात, ताई व्यवस्थित तुम्ही नीट बसा, कारण की आपल्याला कॉर्नरला असं थोडं साईडला बसूनच पुढं जेंट्स दोन बसवले तर, पण काही काही सपोर्ट करतात, थोडं सरकून बसतात, कोणी कोणी सीटावर पण बसतंय.
हो. हं. हो, हो. हं.
पण काही चांगला अनुभव आहे काही हे.
हं. हो. ताई, तुम्ही आत्ता 2 अनुभव सांगितलेत, एक चांगला पण सांगितला. पण असं कधी होतं का, म्हणजे आपण पेपरमध्ये नेहमी वाचतो बघा, की एखादी वस्तू विसरली आहे कस्टमरची, पण मग ती नेऊन देणं किंवा त्याच्यानंतर मिळालेली शाबासकी, असं काही आमच्याशी शेअर करा.
हो हो. हो. एकदा नाही का माझ्या रिक्षामध्ये आपलं भोसरी PMC तिथे मी गाडी भरत होती.
हं.
मग त्या तिथं थांबल्यावर माझ्या गाडीमध्ये एक मुलगा म्हणजे कस्टमर बसले आणि त्याच्यात एक मुलांची बॅग, तो गावाकडूनच आलेला होता नवीनच कामाच्या शोधात, आणि बसला माझ्या गाडीत.
हं. हं.
आणि मी त्याला आपलं स्पाईन रोडला तिथं गाडी थांबवली आणि तो उतरला तिथे.
हं.
स्पाईन रोडला उतरल्यानंतर त्यांनी मग त्याच्याकडे कॅश नव्हती. मग मी त्याला म्हटलं माझ्या नंबरवरती ऑनलाईन कर.
बरोबर.
मग त्यांनी माझ्या नंबरवरती ऑनलाईन पैसे केले आणि मी पुढे गेली, चांगली चिंबळी फाट्यापर्यंत गेली आणि मला त्याचा कॉल आला की ताई माझी बॅग तुझ्या गाडीत राहिली.
हं. हं. हं.
मग मी म्हटलं तू तिथंच थांब, मी आता चाकणवरून परत रिटर्न येणार आहे गाडी भरून, मी तुला कॉल करते आणि मग तुझी गाडी देते, हे दे बॅग देते म्हटले.
हं. बरोबर.
मग तो म्हटला ठीक आहे ताई, किती वेळ लागेल? मी म्हटलं तू अर्धा एक तास तरी लागेल.
हं, हं.
मग मी ठीक आहे म्हटलं, या म्हटला. मग मी परत आपलं स्पाईन रोडला परत चाकणवरून गाडी भरून आली आणि मला त्यांनी, मी त्याला कॉल केला की दादा मी इथं आली आहे, तुझी बॅग घेऊन जा.
हं. हं.
मग तो आला आणि त्याची बॅग घेऊन गेला. म्हटलं ताई माझे त्याच्यामध्ये महत्त्वाचे कागदपत्र होते, दुसरं काही नाही.
बरोबर आहे.
मी म्हटलं ठीक आहे आणि मी त्याचे दिले.
हं.
मग तो मला thank you वगैरे म्हटला आणि मी त्याची बॅग परत रिटर्न दिली.
हं. खूप छान.
हं,
आणि म्हणजे स्त्री जेव्हा बाहेर कामाला बाहेर जाते तेव्हा घरातली कामं पण असतात. म्हणजे आता तुमची मुलं आहेत, त्यांचं जेवण खाण करणं किंवा घरातल्या इतर जबाबदाऱ्या, हा ताळमेळ कसा साधता तुम्ही?
हं, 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 हं. मी नाही का माझं रोजचं डेलीचं सकाळीच लवकर उठते 5 वाजता.
हं.
5 वाजता उठल्यानंतर आंघोळ वगैरे सगळं काम करून मुली जाते क्लासला 7ला, तिचं उरकून देते. मग त्याच्यानंतर माझा स्वयंपाक पाणी करते. मग बारक्या बाळाचं आवरते. मग त्याला सोबत घेऊन त्याला शाळेत सोडते आणि मग तिथून मी कामाला जाते.
हं. हं. हं.
मग परत 12-1 वाजता, परत 1 वाजता मुलाची सुट्टी होती लहान बाळाची, मग त्याला घ्यायला जाते.
हं.
आणि मोठे मुलं तर घराच्या शेजारी शाळा आहे, ते तिथल्या तिथं सोबत मैत्रिणीसोबत जातात.
हं. बरं, बरं. आणि परत आल्यावर परत सगळं.
हां, परत मग त्यांना 5 वाजता परत मग मुलांना घ्यायला जाते, मोठ्या मुलांना.
हं.
मग त्यांना घरी सोडते आणि लहान बाळाला त्यांच्याकडे सोडते. मग तेवढं 2-3 तास तेव्हा काम करते.
बरं, बरं.
मग परत संध्याकाळी आली का स्वयंपाक करायचा, आपलं आवरायचं परत म्हणजे चालूच.
परत रुटीन चालू. असंच असतं.
हां.
आता हे जे क्षेत्र आहे म्हणजे रिक्षा चालवणं, तर ते नॉर्मली पटकन कोणी निवडणार नाही.
हं, हं. हां, हां.
म्हणजे जसं एखादी मुलगी इंजिनियर होईल, डॉक्टर होईल किंवा इतर कुठलं क्षेत्र निवडेल, तसं रिक्षा चालवण्याचं क्षेत्र सोपं नाही आहे.
हां, हां. हां, हां. हां, हां.
तर तुम्ही काय सांगाल जर कोणाला असं वाटलं की मलाही रिक्षा चालवायची एखाद्या स्त्रीला, मुलीला, तर तुम्ही तिला काय सांगाल?
हं, हं. हां, हां, हां. ते कसं आहे, आपण कंपनीत कामाला जातोय, तिथं गेलं तर 12-12 तास जात आहे कंपनीत.
हं. हं.
त्याच्यामुळे मी काय केलं की आता 2 वर्ष मी घरी असल्यामुळं मला आर्थिक तंगी बहुत लय आली.
हं, हं.
लय आल्यामुळं मला काय करू, व्यवसाय काय करू, आणि कंपनीत गेलं तर महिन्याला पेमेंट मिळतं आहे, हाताचे पैसे मिळत नाही.
हो.
आणि आपला रोजचा जर बिझनेस टाकला समजा आपला रिक्षाचा, रिक्षाचं कसं आहे बिझनेसमध्ये लवकर ताजा पैसा पण मिळतो.
हं.
आणि मग मी काय केलं, काय करावं म्हणून मी स्वतःचाच व्यवसाय ते चालू केला.
हं.
आणि लहान बाळ असल्यामुळं मला जमतच नव्हतं कामाला जायला.
हं, हं.
मग मी म्हटलं की हा व्यवसाय चालू केला नाही आपला. मला एक माझी मैत्रीण आहे, ती पण चालवते रिक्षा.
हं. बरं.
मग तिने पण मला सांगितलं की बाबा तू कर, तुझ्या मुलाचं पण हे म्हणजे तू कंपनीतून जाशील, त्याला कडं घरी येऊन लक्ष देशील का परत, आणि दिवस पण तू पूर्ण अख्खा दिवस कंपनीतच.
हं. हो, दिवस जातो आणि सगळं.
आणि मग मैत्रीण म्हटली की बाबा तू कर, मी पण करते. मग आम्ही दोघी मैत्रिणी करतोय.
आणि थोडं कसं होतं, की हे आपल्या मनाचं राहतं, की तुम्हाला एखाद्या दिवशी नाही जायचंय रिक्षा चालवायला, तर तुम्ही घरीही बसू शकता.
हां हां. हो.
म्हणजे थोडंसं आपल्या मनावर अवलंबून राहतं हे.
हां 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 हां.
पण मग इतर स्त्रियांना तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, आता प्रत्येकाची आवड असते आणि प्रत्येकाला कोणाला आर्थिक कोणाचं हे असं.
खरंय. हं.
आता माझ्या माझ्या अनुभवातून मला हा बिझनेस आवडला म्हणून मी केलं. पण हा बिझनेस चांगला आहे एक हिशोबाने, कारण की आपण कामावरून 12-12 तास काम करू शकत नाही.
हो. हं. हो.
आणि हे कसं 2-3 तास काम केलं तरी 400-500 रुपये आपण कसे पण कमवतोय 2 तासात.
हं. बरोबर.
किंवा मग कंपनीत जाण्यापेक्षा हा स्वतःचा व्यवसाय केलेला चांगला आहे.
केव्हाही चांगला.
हां हां.
बरोबर आहे. पण खबरदारी काय घ्यावी? कारण कसं आहे, की उत्साहाने व्यवसाय सुरू केला जातो.
हां हां.
पण अनुभव वाईट येतात. कधी-कधी खच्चीकरण होतं, कधी-कधी कुटुंबाचा प्रतिसाद मिळत नाही.
हां हां हां.
त्यावेळेला काय करायचं असं वाटतं तुम्हाला?
नाही, कधी पण माणसाने खचून नाही जायचं.
हां.
खचलं की मग सगळं होतं. मला 2-3 वेळा असं मनामध्ये कोणी असं एकदमच बोलायचं की ए इथं गाडी लावू नको, चल इथून काढ.
बरं.
मग हां, पुढं घे, इथं आमचा पॉईंट आहे. शीट एके दिवशी तर गाडीच माझी, मी पुढं पॉईंट होता रिक्षावाल्यांचा आणि मी मागच्याच साईडला गाडी भरली.
हं, हं. हं.
तर त्या एका रिक्षावाल्याने माझी चाबीच काढली.
अरे बापरे!
हां.
हां.
मग मला म्हटला इथं गाडी, मग ते सगळे शीटं उतरा आणि माझ्या गाडीत बसा म्हटले. मग मी म्हटलं असं कसं, तू माझी सीटं उतरवतोय, मी तुझ्या पॉईंटला तर गाडी भरलीच नाही.
हं.
नाही म्हटलं इथं गाडी भरायची नाही. आणि मी म्हटलं मी भरणार इथं गाडी. मग ते जेंट्स लोक पण त्याला जे माझ्या गाडीत बसले होते लेडीज जेंट्स, ते पण ओरडले. मग त्यांनी गाडी सोडली.
हं.
त्याच्यामुळे मला ते एक वाईट प्रसंग आला होता. पण माझं तेव्हा मन असं रडू रडू झालं होतं की बाबा एकदमच जेंट्स लोक असे करायला लागले.
हं.
मग नंतर पुढं चालून मी म्हटलं जाऊ दे, कोणाच्या इथे कुठं कशाला लागायचं, आपलं आपलं काम.
हं.
परत मी परत चालू केलं. मग त्याच रस्त्याने आता परत जाते, पण आता काही बोलत नाही ते.
हं. बोलत नाही. बरोबर आहे. एकदा माहिती झालं ना, की व्यक्ती खूप चांगली आहे, प्रामाणिक आहे, मग कुणी असं अडवत नाही.
हां हां. हां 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 हां. हां.
पण म्हणजे अशा जर काही प्रसंग आले, तर खचून न जाता पुढे का हां, हा तुम्ही संदेश द्याल.
हं, हं. हां हां. काम आपलं चालूच ठेवायचं. हां. हो हो.
ओके.
कधी पण खचायचं नाही. आपल्याला वाईट आलं प्रसंग तरी पण चालत राहायचं थोडंफार, काही टेन्शन.
हं, हं.
मायाताई, तुमचा हा प्रवास ऐकून आम्हाला खरंच खूप प्रेरणा मिळाली आणि इतक्या कष्टाने, जिद्दीने तुम्ही हा व्यवसाय चालू ठेवला आहे, तर खूप तुमचं कौतुक आहे. मला खात्री आहे की जे प्रेक्षक ही मुलाखत ऐकतायत त्यांना सुद्धा तुमचं नक्की कौतुक वाटलं असेल. तुम्ही वेळात वेळ काढून स्टुडिओत आलात आणि तुम्ही रिक्षा चालवतच इथपर्यंत आलात, हेही मला तुमचं कौतुक वाटतंय. तर तुमच्या सगळ्या पुढच्या प्रवासासाठी PCMC कडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नाही.